तुमचा सत्कार करतो. मला
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे लोकनियुक्त प्रथम आमदार आणि विद्यमान आमदार आदरणीय बापूसाहेबजी पठारे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण बापूंना या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. बापूंनी या ठिकाणी सन्माननीय हुलजुते सर आणि त्यांच्या सौभाग्यवती उभयतांचा या ठिकाणी सन्मानित करतायत. अतिशय मनापासून बापूंना खूप खूप असे धन्यवाद. एका ज्ञान मंदिरामध्ये खऱ्या अर्थानं बापूंनी या ठिकाणी पाऊल ठेवलं, आम्ही धन्य झालो. अशा पद्धतीने या ठिकाणी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार आदरणीय बापूसाहेबजी पठारे या ठिकाणी बापूंचा सन्मान झाला आहे.
आपले परिवाराचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट मित्रमंडळी, आपल्या क्षेत्रातील सर्व मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, सर्व बंधू भगिनी, ग्रामस्थ, उपस्थित बंधू आणि भगिनी, एक अत्यंत सेवापूर्तीचा कार्यक्रम म्हणजे एक आनंदाचा क्षण असतो. परंतु त्यावेळेस थोडंसं दुःखही वाटत वाटत असतं की आपण रोज ज्या मुलांच्या मध्ये वावरत असतो त्या मुलांना, मुलींना, आपल्या एक परिवाराला सोडून आपण आता घरी बसणार आहोत. पण घरी बसत असताना माणूस कधी घरी बसून राहत नाही. जो घरी बसून राहतो तो झोपूनच जातो. ही माझी म्हणजे मी पाहिलेली उदाहरणं आहेत. कारण सेवापूर्ती झाली की माणसं म्हणतात बस आयुष्यभर कष्ट केलं, आता बस, आता नाही कष्ट करायचं, आता बस करतील मुलं. बाईंनी, सरांनी आपल्या मुलांना, मुलींना, मुलाला चांगलं वाढवलं, वर्तवलं, चांगले संस्कार दिले आणि आज आपलं कुटुंब पुढे घेऊन जात असताना सर सेवापूर्त होते त्यांची. परंतु आता मला वाटतं दोघंही सर्व्हिसला असल्यामुळे कुठे फिरले नसतील. आता काहीतरी जरा वेळ काढा आणि जरा फिरा. मी सर्वांना हे सांगत असतो, त्याचं कारण आहे की मी सुद्धा विधानसभेला ज्यावेळेस पडलो ना त्यावेळेस पंधरा देशामध्ये मी जाऊन आलो. त्याच्या आधी मी जात नव्हतो, मी सगळ्यांना सांगतो नेहमी. किंवा मी दहा दहा वर्ष पिक्चरही पाहिला नाही. माझं लग्न झाल्यावर दहा वर्षांनी पिक्चर पाहिला, हम आपके है कौन. हे खरं आहे, मी कधी खोटं बोलत नाहीये. आणि दहा वर्षानंतर पुन्हा मी आमदार झालो, त्यामध्ये मी फिरतच बसलो नाही, तर कायम सर्वांच्या मध्ये वावरत राहिलो. सर्वांची कुठलंही काम असलं, कुठलीही अडचण असेल ती करत राहिलो आणि सर्वांचे सुखदुःखामध्ये जात राहिलो आणि प्रत्येकाच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत राहिलो. आणि म्हणून पुन्हा दहा वर्षाच्या गॅप नंतर आमदार होणं सोपं नसतं, परंतु आणि तेही एवढ्या मोठ्या लाटेमध्ये, बरोबर आहे का?
इकडलं तिकडं झालं, मुख्यमंत्री पडले, अनेक जण मोठे मोठे नेते पडले, परंतु जनतेनं मात्र, मायबाप जनतेनं मला पुन्हा निवडून दिलं. त्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे, सर्वांचा आपल्यातल्याही अनेकांचा त्यामध्ये सहभाग आहे. अनेकांचा म्हणजे सहभाग कसा असतो की मित्राला सांगणं, फोन करणं की बापूसाहेबांना मतदान कर. म्हणजे ऑफिसमधली मुलं मला काल सांगत होती की आम्ही दोन हजार दोन लाख लोकांना कॉल ज्यावेळेस केले ना, तर दीड लाख लोक सांगत होते बापूसाहेबांचे माझे संबंध आहे, बापूसाहेबांचे आमचं नातं आहे, असेच बोलत होते. कुठंतरी म्हणजे पन्नास हजार, जेव्हा दोन लाख आम्ही फोन केले ऑफिसमधून तेव्हा पन्नास हजार लोकच म्हणत म्हणले काय बोलले नाही, ठीक आहे म्हणले, परंतु बाकीचे एवढे बोलत होते म्हणजे माझं लीड किमान पन्नास हजाराचं तरी असलं असतं, कारण त्यांनी दोन लाख फोन केले, ते फोन होते चार पाच लाख, जवळजवळ पाच लाखापेक्षा जास्त होते मतदार. म्हणजे माझं लीड हे पन्नास हजाराच्या आसपास असतं, सातव साहेब पन्नास हजाराच्या आसपास असतं, म्हणजे पंचावन्न हजारापर्यंत असतं. पण तो काय आता झालं ते झालं, ते सोडून द्या, गंगेला मिळालं. परंतु ज्यावेळेस असं घडत होतं त्यावेळेस मी ज्यावेळेस सर्टिफिकेट घ्यायला गेलो होतो त्यावेळेस मुलांचं चाललं होतं की नाही काय हे हे कसं ते कसं चेक करायचं, तर त्यावेळेस काही मुलं म्हटली बा झालं आपलं घ्या सर्टिफिकेट चला. म्हणजे काही वेळेस विश्वास सुद्धा लोकांचा बसत नाही, हे कसं घडतं का होतं. परंतु काही असो, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी विधानसभेचा सदस्य म्हणून पुन्हा काम करायला आता सुरुवात करतोय. आपलं कुठलंही काम असेल, आपली कुठलीही अडचण असेल तर आपला एक भाऊ म्हणून, आपला एक कौटुंबिक सदस्य म्हणून आपल्या बरोबर कायम राहील. मी नेहमी सांगत असतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत जनतेचंच काम करणार आहे, आणि म्हणून आपलं कुठलंही काम असेल, कुठलीही अडचण असेल, मी कधीच माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये मी कधीच मतदारसंघ पाहिला नाही. मी मतदारसंघाच्या बाहेर अगदी महाराष्ट्रभर जात असतो, कुणाची सुख दुःख अडचण काही असेल पण वेळेवर असतं, कारण प्रत्येक जण म्हणून तुम्ही तर बोलले होते. पण कधी कधी इथं पन्नास विवाह असल्यामुळे जर एखादा म्हटला की राजस्थानला तुम्ही या, ही पन्नास सोडून मी राजस्थानला जाऊ शकत नाही. जर इकडे नसलं तर राजस्थानलाही मी जातो, केरळलाही जातो, दिल्लीलाही जातो, जम्मूलाही जातो. अनेक मी लग्न समारंभ, शेकडो लग्न मी बाहेर राज्यामध्ये केलेले आहेत. परंतु त्यामाग उद्देश एकच असतो की काही मित्र असतात, जवळचे संबंध असतात आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण गेलं पाहिजे, ही भूमिका माझी आहे आणि म्हणून मी जात असतो. मी कधीही पैशाक किंवा कुठल्याही खर्चाकडे न बघणारा माणूस आहे. सातत्यानं जनतेच्या सेवेमध्ये आणि सुखदुःखामध्ये सहभागी होणारा एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून सातत्यानं सांगत असतो की शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा करणार. आणि आजही सांगतो की मी आहे तोपर्यंत तुम्हाला कधीही कुठं अडचण येणार नाही. मी आमदार जरी नव्हतो दहा वर्ष तरी लोकांचे प्रश्न सोडवतच होतो. आजही सोडवणार आहे आणि उद्याही सोडवणार आहे. आणि म्हणून आपल्यासाठी एक आपला भाऊ म्हणून कायम आपल्या बरोबर राहील एवढंच आश्वासन देतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी सरांना त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. तुमचं पुढील जीवन सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं. तुमच्यातून कुटुंबाची, त्याचप्रमाणे आपण ज्या सेवेमध्ये काम करत आहात अशाच गोरगरीब मुलांना काही मार्गदर्शन करण्याची सेवा घडो अशी परमेश्वर चरणी, पांडुरंग चरणी, माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.